धावत ये.
ए बाई, भाजी कितीला दिली?
घ्या की दादा, 20 रुपयाला पेंडी.
काय, 20 रुपये? 10 रुपयाला दे.
अहो नाही हो दादा, अहो 10 रुपयाला आम्हाला कसं परवडन?
अगं, 10 रुपयाला बाजारात कोण विचारत नाही आणि तू 20 रुपयाला सांगायलास. देणार असतील तर 10 रुपयाला दे, तर राहू दे तुझी भाजी.
कृपा करी धावत ये.
दादा, तुमचा मोबाईल लई महागाचा दिसतोय.
होय, आयफोन आयफोन, 1.5 लाख रुपये दिलेत.
दादा, तुम्ही हा मोबाईल मला 20,000ला देता का?
ए बाई, येड बीड लागले का? 1.5 लाख रुपये देऊन मोबाईल घेतला.
अहो असू दे द्या, काय होत नाही.
हो बाई, हा फोन माझा आहे आणि मी याचा मालक आहे. याची किंमत ठरवण्याचा अधिकार फक्त माझा आहे.
अहो मग तेच तर ना दादा, हे शेत दिसतंय का? हे शेत ना माझं आहे आणि याच शेतात पिकवलेली ही माझी भाजी आहे आणि याचा दर ठरवण्याचा अधिकार माझा आहे, कारण मी एक शेतकरी आहे आणि या भाजीची मालकीण आहे, मालकी.
काळ्या आईची करणी तिला.